namo shetkari samman nidhi योजनेचा 8वा हप्ता, pm kisan samman nidhi योजनेचा 22वा हप्ता, त्याचबरोबर शासकीय योजनांचं कुठलंही अनुदान असेल किंवा लाभ मिळवायचा असेल तर या दोन प्रोसिजर तुम्हाला फॉलो करणं गरजेचे आहेत. अगदी सोप्या भाषेमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता काय झालं की नोव्हेंबरमध्ये pm kisan samman nidhi योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. त्यानंतर शेतकरी नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची वाट बघत आहेत. 2-2.5 महिने उलटून गेले तरी सुद्धा सरकारनं त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे टाकलेले नाहीत. शेतकरी सारखे कमेंट्स करतायत. त्याचं उत्तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणींना आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या आधी जे पैसे टाकले 3-3 हजार रुपये, अगदी त्याच पद्धतीनं शेतकरी मतदार असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा 8वा हप्ता टाकला जाणार आहे आणि त्यानंतर त्यांचं मतदान घेतलं जाणार आहे किंवा त्यांना ते थोडक्यात भाजपला किंवा सत्ताधाऱ्यांना मतदान कसं जास्त होईल याचा प्रयत्न सरकारकडनं केला जाणार आहे. आपला विषय हा आहे की या सरकारच्या सगळ्या योजना असतील किंवा नमो शेतकरी pm kisan याचा जर लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला दोन गोष्टी खूप गरजेच्या आहेत, त्या नसतील तर तुम्हाला लाभच मिळणार नाही. पहिलं म्हणजे आधार सीडिंग आणि दुसरं म्हणजे farmer id. आपण आधी आधार सीडिंग बद्दल जाणून घेऊयात. सोप्या भाषेत समजून घ्या, आधार सीडिंग म्हणजे काय. आपला जो 12 अंकी आधार क्रमांक आहे त्याला आपल्या बँक खात्यासोबत लिंक करणं, आपल्या मोबाईल नंबर सोबत लिंक करणं, आपल्या पॅन कार्ड, आपलं farmer id किंवा आपले शेती संदर्भातले जे काही डॉक्युमेंट आहेत त्या सगळ्यांशी किंवा शासकीय योजनांची जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेशी लिंक करणं म्हणजेच आधार सीडिंग करणं होय. आता हे आधार सीडिंग का गरजेचं असतं तर नेमक्या त्या व्यक्तीला लाभ मिळण्यासाठी आधार सीडिंग महत्वाचं असतं. नेमक्या त्या व्यक्तीला म्हणजे काय की या महाराष्ट्रामध्ये सारख्या आडनावाचे, सारख्या नावाचे आणि सारख्या वडिलांच्या नावाचे अनेक लोक आहेत. त्यावेळेस लाभ भलतीकडेच जातो. karjmafi च्या बाबतीमध्ये अशा अनेक घटना झालेल्या आहेत, त्या अजूनही कोर्टामध्ये पेंडिंग चालू आहेत. त्याच्यामुळे आधार सीडिंग आपल्याला काय गरजेचं आहे तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. आधार सीडिंग तुम्हाला कुठं करायचं तर तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन मोबाईल नंबर लिंक करून महाई सेवा केंद्रावर अशी चौकशी करून तुम्हाला तुमच्यासाठी 50-60 हजार रुपये पगाराचा कृषी सहाय्यक किंवा सहाय्यक कृषी अधिकारी नावाचा माणूस तुमच्या गावासाठी सरकारने ठेवलाय, त्यांची मदत तुम्ही घेऊ शकता. ग्रामसेवकाची मदत तुम्ही घेऊ शकता. त्यांनी तुम्हाला मदत करणं बंधनकारक आहे. तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलंच पाहिजे. आधार सीडिंगचे फायदे काय आहेत माहितीये का? ज्यांचं आधार सीडिंग कंप्लीट होतं आणि ज्यांचा farmer id होता त्यांना अतिवृष्टीचे नुकसान भरपाई एका क्लिकवर त्यांच्या खात्यामध्ये जमा झाली. मात्र जे अडकले होते त्यांचे farmer id नव्हते किंवा त्यांचं आधार सीडिंग झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे तुमचं पडताळणी अवघड जाते आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यामध्ये विलंब होतो. अगदी सोपी प्रक्रिया आहे. farmer id असेल किंवा आधार सीडिंग असेल हे तुम्ही केलंच पाहिजे. आता महत्वाचा भाग म्हणजे farmer id.
farmer id काय आहे? तर शेतकरी असल्याचं ओळखपत्र, म्हणजेच ते ओळखपत्र ज्याच्याकडे असेल तो असेल शेतकरी. मग त्या farmer id मध्ये काय काय असतं? तर तुमचे सगळेच डॉक्युमेंट त्याच्यामध्ये असतात. तुमचा आधार असतं, तुमचा सातबारा असतं, तुमचं सगळं त्या farmer id मध्ये असतं. आणि farmer id म्हणजे काय? तर शेती योजनांचा थेट लाभ देण्यासाठी त्याच्यामध्ये डिजिटलायझेशन करण्यासाठीची मोहीम ही केंद्र सरकारनं हाती घेतलेली आहे. आता याचे फायदे काय काय आहेत ते जाणून घ्या. सरकारी योजनांचा थेट लाभ तुम्हाला मिळतो. तुम्हाला 50 खेप आधार कार्ड, पॅन कार्ड हे देण्याची गरज पडत नाही. त्यानंतर सर्व माहिती तुमची एकाच ठिकाणी असते. तुमच्याकडे किती जमीन आहे, तुमच्याकडे कोणतं पीक तुम्ही घेतलेलं आहे, किती कर्ज तुमच्यावर आहे, किती योजनांचा लाभ तुम्ही आतापर्यंत घेतलाय, कोणकोणतं अनुदान सबसिडी तुम्ही मिळवलेली आहे, सातबारा अँड ऑल तुम्हाला डाउनलोड करून घेऊन फिरण्याची गरज नाही जर तुमच्याकडे farmer id असेल तर. खते बियाणं वाटप असेल, पीक विमा, नुकसान भरपाई असेल, या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला farmer id गरजेचं आहे. जशा पद्धतीने तुमचं आधार कार्ड तुम्हाला या भारत देशामध्ये ओळखपत्र म्हणून वापरता येतं, अगदी त्याच पद्धतीनं शेतकरी असाल तर तुम्हाला farmer id काढणं गरजेचं आहे आणि ते सरकारनं तुमच्या भल्यासाठी आहे आणलेलं आहे. अनेक लोक याला कंटाळा करतात आणि ते कंटाळा करत असताना सरकारवर टीका करतात आणि तसेच बसतात, त्यामुळं त्यांना योग्य तो लाभ मिळत नाही. त्यामुळं आता कुठलाही लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला आधार सीडिंग करणं, मग आधार सीडिंग म्हणजे सोप्या भाषेत परत एकदा समजून घ्या की तुमचा बँक खातं, मोबाईल नंबर, farmer id हा तुमच्या आधारशी लिंक करणं म्हणजेच आधार सीडिंग, आणि त्यानंतर farmer id काढणं. तुमचा सातबारा आठ तुमच्या आई सेवा केंद्रावाल्याकडे किंवा ग्रामपंचायत ऑपरेटरकडे घेऊन जा, त्यानंतर त्याच्याकडनं farmer id काढून घ्या. इतकी सोपी प्रोसेस आहे, परंतु आम्ही दिवसभर राब राब शेतामध्ये राबतो, मात्र थोडंही स्मार्ट वर्क करत नाही. मी तुम्हाला कळकळीनं सांगतोय, आव्हान करतोय की आता हे तुमचे पुढचे हप्ते जर तुमच्या खात्यामध्ये जमा करायचे असतील तर आधार सीडिंग आणि farmer id काढणं खूप गरजेचं आहे. अनेक लोकांनी या दोन्ही प्रक्रिया केलेल्या नाहीयेत, तर त्या प्रक्रिया तातडीनं करा, तरच तुम्हाला पुढचे सगळे लाभ मिळणार आहेत. जर farmer id नसेल तर तुम्हाला शेतकरी असूनही शेतकऱ्यांमध्ये गणल्या जाणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि विनंती आहे तुम्हाला की तुम्ही तातडीनं आता farmer id, आधार सीडिंग या सगळ्या गोष्टी कंप्लीट करा. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. ही एक जनजागृती करण्याची आपली एक पद्धत आहे, त्या पद्धतीने हा व्हिडिओ केला होता. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.